मुंबई गोवा महामार्गावर हळवल फाटा येथे मंगळवारी सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास गोवा येथून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या बीएमडब्ल्यू कारला अपघात झाला. या अपघातात चालकाच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली आहे, तर बीएमडब्ल्यूचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तर अपघातात जखमी झालेल्यांना तातडीने येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. याबाबत सविस्तर वृत्त असं की संदीप नायक, दीपक लोया, सुधींद्र प्रभू हे मँगलोर येथे देवदर्शनासाठी गेले होते. येथून आल्यानंतर गोवा येथे त्यांनी विश्रांती घेतली, त्यानंतर पुढील प्रवासाला सुरुवात केली. कणकवली येथील हळवल फाटा येथे गड नदी पुलावर तीव्र वळणावर आल्यावर बीएमडब्ल्यू कारच्या टायरला खिळा घुसला. या टायर पंक्चर झाला, त्यामुळे चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि कार थेट हळवल फाटा येथील तीव्र वळणावर विरुद्ध लेनवर जाऊन पलटी झाली. त्यामुळे चालक संदीप नायक यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. मात्र सुदैवानं अन्य दोघांनाही कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. मात्र कारच्या दर्शनी भागासह अन्य भागाचं मोठं नुकसान झालंय.